मराठी कलाविश्वातील सुपरस्टार अभिनेता स्वप्नील जोशीच्या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. कारण अभिनेत्याने फादर्स डे निमित्त त्याच्या 9 वर्षाच्या लेकीसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनेता सांगतो, प्रत्येक मुलीसाठी तिचा बाबा हा सुपरहिरो असतो आणि त्या बाबासाठी आपली लेक ही सर्वस्व असते. आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास असतो. लीना आणि माझी लेक मायरा हिला तिच्या आयुष्यातील पहिल्यांदाच एका म्युझिक व्हिडिओमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे आणि ते सुद्धा कोणाच्या गाण्यावर? खुद्द मराठी संगीत विश्वाचे ब्लॉकबस्टर म्युझिक दिग्दर्शक अवधूत गुप्ते यांच्या गाण्यावर. एकविरा म्युझिक या त्यांच्या कंपनीने सांग आई हे गाणं नुकताच प्रदर्शित केलं आहे. यासाठी गिरिजाचा मनापासून आभार, जी एकविरा म्युझिक कंपनीची सर्वासर्वे आहे आणि अवधूतची अर्धांगिनी आहे. तिनेच आमच्या मायराला अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवण्याची पहिली संधी दिली आहे. स्वप्नील पुढे म्हणाला, सेटवरचे प्रत्येक जण स्पॉटबॉय पासून ते प्रोडक्शन टीम पर्यंत सगळ्यांनी मायराला इतकं प्रेम दिलं. पौर्णिमा डे प्रतिभावान अभिनेत्रीसह मायराने पहिल्यांदाच काम केलं आणि तो अनुभव तिच्यासाठी खूप गोड ठरला. मायराला या निमित्ताने पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर जाण्याची संधी मिळाली आणि हे तिचं आयुष्यातील पहिलं काम आणि तेही अवधूत दादांसारख्या दिग्गजांबरोबर. यापेक्षा सुंदर सुरुवात काय असू शकते? आज आम्ही सगळे एक कुटुंब म्हणून मनापासून आभारी आहोत. अवधूत, गिरिजा आणि संपूर्ण एकविरा म्युझिक टीमचं हे गाणं आता तुमचं झालं आहे. त्याला भरभरून प्रेम द्या. हे मायराचं सिनेविश्वातील पदार्पण नाही, तर हा फक्त एका 9 वर्षाच्या मुलीचा तिच्या आवडीतून केलेला प्रामाणिक प्रयत्न आहे. तिला भविष्यात काय व्हायचं आहे हे ती ठरवेल, पण आता तिचं समाधान, तिचा आनंद हे आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे, असं स्वप्नीलने यावेळी या पोस्टमध्ये लिहिलं आहे. अभिनेत्याने शेअर केलेल्या या सुंदर पोस्टवर नेटकऱ्यांनी तसेच मराठी कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर स्वप्नील जोशीच्या मुलीचा अभिनय तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.